नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी आज सलग सहाव्यांदा संसदेत बजेट सादर केले. यावेळी त्यांनी निळ्या रंगाची आणि कांथा वर्क असलेली साडी नेसली होती. नेहमीच बजेट एवढीच चर्चा असते ती सीतारामन यांनी नेसलेल्या साडीची. गेली पाचही वर्ष nirmala sitharaman यांनी अर्थसंकल्प सादर करताना भारतीय हँडलूमला प्राधान्य दिले. भारताच्या विविध भागात प्रसिद्ध असणाऱ्या साड्या त्या नेसत आल्या. त्या प्रकारच्या साड्यांचं वैशिष्ट्य सांगण्याचा त्या प्रयत्न करतात. बजेट सादर करण्यापूर्वी जेव्हा nirmala sitharaman प्रसार माध्यमांना सामोऱ्या गेल्या तेव्हा त्यांनी निळ्या आणि क्रीम रंगाची टसर सिल्क साडी नेसली होती. यावर कांथा हँडवर्क केलेलं होतं. कांथा ही प्रामुख्याने पश्चिम बंगालची एक पारंपरिक भरतकामाची कला आहे. या तंत्राचा वापर करून साड्यांवर विशेष प्रकारे नक्षीकाम केलं जातं. दोन हजार एकोणवीस मध्ये nirmala sitharaman यांनी आपलं पहिलं बजेट सादर केलं. यावेळी त्यांनी डार्क गुलाबी रंगाची आणि सोनेरी काठ असलेली मंगलगिरी ही साडी नेसली होती. ही साडी आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यातील मंगलगिरी या गावात हस्तकला आणि विणकाम करून तयार केली जाते. मंगलगिरी ही आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध साडी आहे. दोन हजार वीस मध्ये nirmala sitharaman यांनी पिवळ्या रंगाची पारंपरिक सिल्क साडी नेसली होती. भारतीय संस्कृतीत पिवळ्या रंगाला विशेष महत्व आहे. उत्सवाचा आणि उत्साहाचा असलेल्या या पिवळ्या रंगाला त्यांनी पसंती दिली होती. दोन हजार एकवीस मध्ये nirmala sitharaman यांनी लाल आणि ऑफ व्हाईट कॉम्बिनेशन असलेली सिल्क पोचमपल्ली इकत या प्रकारातली साडी नेसली होती आणि बजेट सादर केलं होतं. पोचमपल्ली इकत हा प्रकार मुख्यतः तेलंगणातल्या पोचमपल्ली या गावात तयार होतो. ज्यावेळी nirmala sitharaman यांनी चौथं बजेट सादर केलं त्यावेळी त्यांनी ओडिसात तयार होणारी बोमकई ही साडी नेसली होती. राखाडी आणि मरून रंगाचं कॉम्बिनेशन असणारी ही साडी हँडलूम प्रकारातली होती. तर दोन हजार तेवीस मध्ये बजेट सादर करताना nirmala sitharaman यांनी लाल आणि काळ्या रंगाचं कॉम्बिनेशन असणारी पारंपरिक सिल्क आणि इरकल बॉर्डर असणारी साडी नेसली होती. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.